नमस्कार, मी Bipin Joshi. या छोट्याशा व्हिडिओमधून मी तुम्हाला एका प्राचीन आणि सुलभ अशा ध्यान पद्धतीविषयी ओळख करून देणार आहे, ज्याला योगशास्त्रामध्ये अजपा ध्यान असं म्हटलं जातं. बऱ्याचदा वाचकांकडून अशी विचारणा होत असते की त्यांना योग मार्गावर किंवा ध्यान मार्गावर काही साधना करायची आहे, परंतु नक्की कोणती साधना करायची याविषयी त्यांच्या मनात थोडा गोंधळ उडालेला असतो. कारण आज ध्यानाच्या बऱ्याच पद्धती आपल्याला माहिती आहेत. त्या अनेक पद्धतींपैकी नक्की कोणती पद्धत स्वीकारावी, नक्की कोणत्या पद्धतीने फायदा होईल, नक्की कशा प्रकारे ती प कशा प्रकारे ध्यान करावं याविषयी बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका असतात. त्याच लक्षात घेऊन आज मी तुम्हाला अजपा ध्यानाची ओळख करून देणार आहे. अजपा ध्यानाची माहिती घेण्यापूर्वी आपण प्राचीन योगग्रंथांमध्ये योगशास्त्राची व्याख्या काय केलेली आहे त्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. इथे तुम्हाला दिसतंय, पतंजली योगसूत्रांनुसार योग या शब्दाची व्याख्या ही अशी केलेली आहे, योगश्चित्तवृत्ती निरोधा. याचा अर्थ असा की योग म्हणजे चित्तामध्ये ज्या निरनिराळ्या वृत्ती उठत असतात, जे विचार उठत असतात, ते उठू न देणं, त्या विचारांचे दमन करणं म्हणजे योग. आत्ताच पाहिलेल्या ध्यानाच्या व्याख्येनुसार ध्यान करायचं म्हणजे मनाला निर्विकार करायचं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. सर्वसाधारण माणसाच्या मनामध्ये असंख्य विचार असतात. तुम्हाला इथे पहिल्या आकृतीमध्ये दिसतंय की सर्वसाधारण माणसाचं चित्त हे विचारांनी नेहमी भरलेलं असतं. या विचारांवर कोणत्याही प्रकारचा ताबा हा त्या माणसाचा असत नाही. आजूबाजूला घडणाऱ्या घटनांबरोबर किंवा त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींबरोबर हे मनातले विचार जे असतात ते बदलत असतात. जर ध्यान करायचं असेल तर हे विचार कमी केले पाहिजेत. मनातले हे विचारांची जो मनातल्या विचारांचा जो आवाका आहे तो कमी केला पाहिजे. आणि हा आवाका कमी करण्याकरता एकाग्रता हा राजमार्ग सांगितलेला आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही एकाग्रतेचा सराव करता तेव्हा तुमच्या मनातले विचार हे कमी होऊ लागतात. हा जो एकाग्रतेचा सराव आहे त्याला योगशास्त्राच्या भाषेमध्ये धारणा असं म्हटलं जातं. आता तुम्हाला दुसऱ्या आकृतीमध्ये दिसतंय की धारणा केल्यामुळे, एकाग्रतेचा सराव केल्यामुळे मनातले विचार हे थोडे कमी झालेले आहेत. पण तरी या स्थितीमध्ये सुद्धा मनामध्ये विचार हे येतच असतात आणि परंतु त्यांचं जे प्रमाण आहे ते पूर्वीपेक्षा कमी झालेलं असतं. ज्यावेळी तुमची धारणा प्रगल्भ होते, दृढ होते, तेव्हा विचार अतिशय कमी होतात आणि ध्यानाची स्थिती उद्भवते. तुम्हाला तिसऱ्या आकृतीमध्ये दिसतंय की केवळ दोन बिंदू तिथे दाखवलेले आहेत. पहिल्यापेक्षा अतिशय कमी अशा प्रकारचे विचार, केवळ द्रष्टा आणि दृश्य एवढाच भाव या स्थितीमध्ये शिल्लक राहिलेला आहे.
जेव्हा तुमचं ध्यान प्रगल्भ होतं, प्रगाढ होतं, तेव्हा योगशास्त्राची अंतिम स्थिती ज्याला समाधी म्हणतात त्या स्थितीचा उगम होतो, ज्यामध्ये मन हे पूर्णपणे निर्विचार बनून जातं. तिथे कुठल्याही प्रकारांच्या विचारांचा अवशेष शिल्लक राहत नाही. ध्यान म्हणजे काय हे पाहिल्यावर आता आपण अजपा ध्यानाची माहिती घेऊया. सर्वप्रथम अजपा ध्यानाचा उगम आणि परंपरा यांविषयी थोडक्यात जाणून घेऊया. हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की अजपा ध्यानाची प्राचीनता तुमच्या लक्षात यावी. असं म्हटलं जातं की सर्वप्रथम अजपा ध्यान हे शंकरांनी पार्वतीला शिकवलं आणि त्यांच्यामार्फत ते शैव दर्शनामध्ये विविध आगम आणि निगम ग्रंथांमध्ये प्रविष्ट झालेलं आपल्याला दिसतं. केवळ शैवदर्शनामध्येच नव्हे तर योगशास्त्राच्या ग्रंथांमध्ये सुद्धा विपुल प्रमाणामध्ये अजपा साधनेचा उल्लेख आपल्याला आढळतो. भगवान दत्तात्रेयांनी सुद्धा या साधनेचा प्रसार केलेला आपल्याला दिसून येतो. त्यांच्यामार्फतच ही साधना नाथ संप्रदायामध्ये पोचलेली आपल्याला दिसते. किंबहुना असं म्हणता येईल की नाथ संप्रदायामध्ये अजपा ध्यान, अजपा साधना ही एक अत्यंत महत्त्वाची साधना गणली गेलेली आहे. गोरक्ष शतक, गोरक्ष पद्धती यासारख्या ग्रंथांमधून याचं विस्ताराने वर्णन आपल्याला आढळतं. केवळ शैव परंपराच नाही तर उपनिषदोक्त परंपरांमध्ये सुद्धा अजपा ध्यान स्वीकारलं गेलेलं आपल्याला दिसून येतं. घेरंड मुनींची घेरंड संहिता किंवा योग चुडामणी उपनिषद अशा प्रकारच्या उपनिषद परंपरांमध्ये सुद्धा अजपा ध्यान आपल्याला गेलेलं दिसून येतं. येथे तुम्हाला योग चुडामणी उपनिषदामधलं अजपा ध्यानासंबंधीचे काही श्लोक दिलेले तुम्हाला दिसत आहेत. खाली त्यांचा अर्थही दिलेला आहे. थोडक्यामध्ये ही साधना कशा स्वरूपाची आहे ते यावरून आपल्याला कळून येईल. हकार रूपाने श्वास बाहेर जातो आणि सकार रूपाने तो परत येतो. हा जो हंस हंस असा मंत्र जो आहे, ज्याला सोहम मंत्र या नावाने सुद्धा ओळखलं जातं, हा श्वास आणि उच्छ्वास रूपी मंत्र जीव नेहमी जपत असतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सर्वांचे श्वासोच्छ्वास हे अहोरात्र चालू असतात. अशी कुठलाही काळ नसेल जेव्हा माणसाचा श्वास बंद झालेला असतो. किंबहुना श्वास बंद झाला म्हणजे माणूस मृत असं समजलं जातं. तर हा जो श्वासोच्छ्वास रूपी हंस किंवा सोहम मंत्र जो आहे त्या मंत्रावर लक्ष ठेवणं किंवा त्या मंत्रावर धारणा ठेवणं हे अजपा ध्यानाचं स्वरूप आहे. तुम्हाला इथे दिसतंय की एका दिवसामध्ये एकवीस हजार सहाशे वेळा हा सोहम मंत्र किंवा श्वास आणि उच्छ्वास हा जपला जात असतो. अर्थातच यामध्ये धावणं, व्यायाम करणं यासारख्या क्रियांनुसार काही प्रमाणामध्ये फरक पड पडू शकेल, परंतु सर्वसाधारणपणे एकवीस हजार सहाशे वेळा हा मंत्र जीव जपत असतो. याला योगशास्त्रामध्ये अजपा गायत्री असं म्हटलेलं आहे. प्राणांचं रक्षण करणारी ती गायत्री किंवा गाणाऱ्याचं रक्षण करणारी ती गायत्री अशा अर्थाने त्याला गायत्री म्हटलेलं आहे. आणि ही अजपा जी अजपा गायत्री जी आहे ती योग्यांना मोक्ष प्रदान करणारी आहे असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ अजपा ध्यानाची प्रगाढता, अजपा ध्यानाने योगशास्त्राचा जो शेवट आहे समाधी, तो प्राप्त करून घेता येणं शक्य आहे असं सर्वच ग्रंथांनी, सर्वच योग परंपरांनी निक्षून ठासून सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता अजपा ध्यान करायचं म्हणजे काय करायचं, तर ध्यानाच्या खोलीत, ध्यानाच्या जागेमध्ये एखाद्या आसनावर, एखाद्या धूतवस्त्राच्या आसनावर, एखाद्या स्वच्छ आसनावर बसायचं, मन शांत ठेवून बसायचं आणि आपला जो श्वासोच्छ्वास आहे त्या श्वासोच्छ्वासावर आपलं लक्ष, आपली जाणीव ठेवण्याचा प्रयत्न करायचा. अजपा ध्यानामध्ये सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यावेळेस तुम्ही श्वास आतमध्ये घेत असता आणि जेव्हा तुम्ही श्वास बाहेर सोडत असता तेव्हा हा जो सोहम मंत्र जो सांगितलेला आहे किंवा हंस मंत्र उलट्या प्रकाराने जो सांगितलेला आहे त्याची केवळ मानसिक भावना इतपतच तुम्हाला ठेवायची. प्रत्यक्ष तोंडाने कुठलाही मंत्र तुम्हाला उच्चारायचा नाहीये. श्वास, उदाहरणार्थ श्वास आतमध्ये घेताना मानस स्वरूपामध्ये सो अशा आवाजाने श्वास आत येतोय अशी कल्पना तुम्हाला करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही श्वास बाहेर सोडता तेव्हा हम या मानस ध्वनीनी तो श्वास बाहेर पडतोय अशी कल्पना करायची. त्यामुळे एक श्वास आणि एक उच्छ्वास यांमध्ये एक सोहम किंवा हंस अशा स्वरूपाचा तो मंत्र जपत जीव असतो. आणि या अजपा ध्यानामध्ये आपले जे घडणारे श्वासोच्छ्वास आहेत त्यावर जाणीव ठेवणं एवढंच करायचं आहे. एक लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस आपण अजपा ध्यानामध्ये आपल्या श्वासांवर लक्ष ठेवतो, जाणीव ठेवतो, तेव्हा नैसर्गिकरित्या जे श्वासोच्छ्वास होत आहेत त्यांच्या गतीमध्ये किंवा त्यांच्या कुठल्याही एक एकूणच होणाऱ्या त्या श्वासोच्छ्वासांमध्ये फेरफार करणं हे अपेक्षित नाही. जे नैसर्गिकरित्या जे श्वास आणि उच्छ्वास होत आहेत केवळ ते साक्षी भावाने बघणं एवढंच या साधनेचं स्वरूप आहे. तुम्हाला ही साधना कदाचित वाटायला खूप सोपी वाटेल, परंतु जेव्हा तुम्ही ही साधना कराल तेव्हा तुम्हाला असं लक्षात येईल की सुरुवातीच्या काही काळामध्ये अगदी हा एवढा छोटासा ध्यान प्रकार करणं सुद्धा बऱ्याच लोकांना अतिशय जड जातं.
श्वासांवर लक्ष अजिबात राहत नाही. परंतु इथे एक चांगली गोष्ट अशी अजपा ध्या साधनेची की काहीच काळां काही दिवसांच्या नियमित सरावानंतर तुम्हाला नक्की या ध्यानाचा चांगला फायदा मिळायला सुरुवात होते. तुमचं ध्याना श्वासाकडे तुमचं लक्ष लागू लागतं, हळूहळू मनातले विचार कमी होत आहेत हे तुम्हाला प्रत्यक्ष अनुभूती या साधनेद्वारे तुम्हाला लवकरात लवकर मिळवता येते. आणि त्याचकरता अजपा गायत्री योग्यांसाठी मोक्ष प्रदान करते असं अशी महानता या साधनेची वर्णन करण्यात आलेली आहे. अजपा ध्यानाचा विधी थोडक्यात पाहिल्यानंतर आता आपण अजपा ध्यानाचे फायदे काय आहेत ते त्याची थोडी ओळख करून घेऊया. कारण सर्वसाधारण साधकाच्या दृष्टीने, सर्वसाधारण अभ्यासकाच्या दृष्टीने सर्वप्रथम एखादी एखाद्या ध्यान प्रक्रियेचे फायदे कुठले त्याला होणार आहेत हे जास्त महत्त्वाचं ठरतं. आता अजपा ध्यान ही काही एखाद्या विशिष्ट रोगावर किंवा विशिष्ट शारीरिक स्थितीवर उपाय म्हणून उपाय उपाय करण्याची काही साधना नाही. अजपा ध्यानाने असं तुम्हाला आढळून येईल की संपूर्ण मानवी व्यक्तिमत्वावर या साधनेचा ठसा उमटलेला आपल्याला दिसतो. तुम्हाला इथे तुम्हाला आकृतीमध्ये दिसतंय की सर्वसाधारण आपल्याला असं म्हणता येईल की मानवी व्यक्तिमत्वाचे पाच भाग आपल्याला करता येतील: शरीर, प्राण, मन, बुद्धी आणि अहंकार. अजपा ध्यानाने ह्या पाचही स्तरांवर आपल्याला फायदा मिळत असतो. उदाहरणार्थ ज्यावेळेस तुम्ही अजपा ध्यान करता तेव्हा तुमचं शरीर हे अतिशय शिथिल होत असतं. शरीरामध्ये जो एक प्रकारचा आखडलेपणा असतो किंवा शरीराला विश्रांतीची कमतरता जी असते ती पूर्णपणे या साधनेच्या नियमित अभ्यासाने निघून जाते. शरीर हे पूर्णपणे शिथिल किंवा रिलॅक्स ज्याला म्हणतात तशा प्रकारची अनुभूती तुम्हाला हा सा ही साधना केल्यानंतर होते. त्यानंतर प्राण. अजपा साधना ही श्वासांवर आधारित साधना आहे हे आपण आताच बघितलं. श्वासांचा प्राणाशी हा अतिशय जवळचा संबंध आहे. श्वास ही प्राणशक्तीचंच एक अभिव्यक्ती आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे अजपा ध्यानाच्या नियमित सरावाने तुमचा प्राणामय कोश हा सुद्धा प्रस्फुटित होत असतो. तुमच्या अंगामध्ये एक प्रकारची ऊर्जा, नवीन ऊर्जा खेळू लागते. दिवसभर एनर्जेटिक अशा प्रकारचं तुम्हाला वाटायला लागतं. आणि जी कुठली कामं तुम्ही करताय, तुमची दैनंदिन जी ज्या जबाब ज्या जबाबदाऱ्या तुम्ही पार पाडताय त्या सर्वांमध्ये हा प्राणमय कोश प्रस्फुटित झाल्यामुळे नक्कीच तुम्हाला ऊर्जा अधिक प्रमाणामध्ये प्राप्त होते. अजपा ध्यानाने मनामधले विचार हे कमी व्हायला अतिशय मदत होते, कारण ही मुळातच ध्यानाची पद्धत आहे, त्यामुळे साहजिकच मनावर त्याचा परिणाम होणं साहजिक आहे. परंतु अन्य ध्यानाच्या पद्धतींच्या तुलनेने अजपा ध्यानाचा फायदा हा पटकन तुम्हाला दिसून येईल. अगदी काही दिवसांच्या सरावानंतर सरावानंतर सुद्धा तुम्हाला हे चटकन कळेल की तुमच्या मनातले विचार हे निदान ध्यान ध्यानाला बसले असताना अतिशय कमी प्रमाणामध्ये ते उठतायत. त्यानंतर अजपा ध्यानाच्या नियमित सरावाने तुमच्या बुद्धीलाही एक प्रकारची धार चढते. योगशास्त्रामध्ये ज्याला सत्सद विवेक बुद्धी असं ज्याला आपण म्हणतो की आयुष्यामधल्या अनेक गोष्टींमध्ये कुठला पर्याय निवडावा, काय चांगलं काय वाईट याची जी जाणीव असते ती अजपा ध्यानाच्या नियमित सरावाने जास्त चांगल्या प्रकारे होते. सत्सद विवेक बुद्धी ची वाढ होते आणि त्यामध्ये अजपा ध्यान हे फायदेशीर ठरतं. आणि सगळ्यात शेवटचा जो मानवी व्यक्तिमत्वाचा घटक आहे अहंकार. इथे अहंकार हा शब्द स्वत्व, माणसाचा आत्मा या अर्थाने वापरलेला आहे. तर हा जो अहंकार आहे हा अहंकार हा कमी होण्याकरता, तो शुद्ध स्वरूपामध्ये त्याचं परावर्तन परिवर्तन होण्याकरता अजपा ध्यानाचा फायदा होतो, जेणेकरून एक दिवस आत्मा आणि परमात्मा यांचं एकी एकत्व साधकाला अनुभवता येतं. तर थोडक्यात असं सांगता येईल की अजपा ध्यानामुळे केवळ एका विशिष्ट रोगावरच नाही, केवळ तणावमुक्ती किंवा केवळ स्ट्रेस मॅनेजमेंट एवढाच त्याचा फायदा असत नाही, तर संपूर्ण मानवी व्यक्तिमत्वाचे जे भाग आहेत, शरीर, प्राण, मन, बुद्धी आणि अहंकार, या सगळ्यांवर अजपा ध्यानाचा अतिशय चांगला फायदा आपल्याला दिसून येतो. या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण अजपा ध्यानाविषयी थोडक्यात ओळख करून घेतली. अर्थात इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की अशा छोट्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे एखादी साधना विशद करून सांगणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला अधिक अजपा ध्यानाविषयी जर अधिक माहिती करून घ्यायची असेल तर आमच्या वेबसाईटवर तुम्ही त्याविषयी अधिक जाणून घेऊ शकता. त्याकरता तुम्ही जरूर आमची वेबसाईट पहा. तुम्हाला अजपा ध्यान आणि एकूणच योगशास्त्राविषयी अधिक माहिती तिथे वाचता येईल.